नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे central bank of India अंतर्गत Apprentice भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये मित्रांनो, एकूण व्हॅकन्सीजची संख्या जी आहे ही तीन हजार आहे. यामध्ये तुम्हाला ऑनलाईन रजिस्ट्रेशनची प्रोसेस जी आहे ही एकवीस फेब्रुवारीपासून त्यांनी सुरू करून दिलेली आहे. यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशनची लास्ट डेट ही सहा मार्च दोन हजार चोवीस राहणार आहे. यासाठी ऑनलाईन एक्झामिनेशन जी आहे ही तुमची दहा मार्च दोन हजार चोवीसला कंडक्ट केली जाणार आहे. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया याविषयीची सविस्तर अशी माहिती. तर टोटल व्हॅकन्सीज जे आहे या तीन हजार आहे. यामध्ये वेगवेगळ्या स्टेटनुसार या व्हॅकन्सीज ज्या आहे या डिवाईड केलेल्या आहे. त्यानुसार आपापल्या स्टेटनुसार तुम्ही यामध्ये व्हॅकन्सीज चेकआउट करू शकता. कोणत्याही एका स्टेट किंवा एका रिजनमध्ये जे आहे तुम्ही यामध्ये अप्लाय करू शकता, असं त्यांनी यामध्ये सांगितलेलं आहे. यासाठी एलिजिबिलिटी क्रायटेरिया जर बघितलं मित्रांनो, तर एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी तुमचं एज आणि एज्युकेशन जे आहे हे काउंट करण्यात आलेलं आहे. यामध्ये जर बघितलं मित्रांनो खाली, तर एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत जे तुमचं एज आहे हे कमीत कमी वीस वर्ष, जास्तीत जास्त अठ्ठावीस वर्ष असलं पाहिजे. यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की उमेदवाराचा जो जन्म आहे हा एक एप्रिल एकोणीसशे शहाण्णव ते एकतीस मार्च दोन हजार चार या दरम्यान किंवा या दोन तारखेपैकी एका तारखेला झालेला असला पाहिजे. यामध्ये S C, S T, O B C, दिव्यांग अशा उमेदवारासाठी जे आहे रिलॅक्सेशन त्यांनी दिलेलं आहे. Relaxation point number two point वनमध्ये त्यांनी खाली दिलेलं आहे. एज्युकेशन क्रायटेरिया जर बघितलं मित्रांनो, तर कोणत्याही शाखेतील डिग्री तुमच्याकडे असली पाहिजे. यामध्ये डिग्रीची पासिंग डेट जी आहे ही एकतीस मार्च दोन हजार वीसच्या नंतरची असली पाहिजे. म्हणजे समजा तुम्ही एकतीस मार्च दोन हजार वीसच्या नंतरचे पासआउट असाल तरच तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. एका वर्षाच्या कालावधीसाठी ही अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. तुम्हाला N A T S dot education dot G O V dot in या पोर्टलवरून ऑनलाईन अप्लाय करायचं आहे. कोणत्याही एका रिजनमध्ये तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकता. यामध्ये ऑनलाईन अप्लाय केल्यानंतर जे आहे तुमचं अप्लिकेशन जे आहे हे सिलेक्ट केलं जाईल. त्यानंतर तुमची ऑनलाईन रिटन टेस्ट घेतली जाईल. त्यानंतर लोकल लँग्वेजचं प्रूफ म्हणून जे पण तुम्ही ज्या राज्यात अप्लाय करत आहात तेथील लोकल लँग्वेज, जसं की महाराष्ट्रात अप्लाय करत असाल तर मराठी भाषा, गुजरातमध्ये केलं तर गुजराती, अशा प्रकारची लोकल लँग्वेज तुम्हाला येणे गरजेचे आहे. यामध्ये रिझर्वेशनचा जो क्रायटेरिया आहे तो खाली त्यांनी दिलेला आहे. तर यामध्ये जे आहे मित्रांनो, तुम्हाला स्टायपेंडसुद्धा दिलं जाईल. हे स्टायपेंड मित्रांनो रुरल किंवा सेमी अर्बन ब्रांचेसमध्ये पंधरा हजार रुपये, अर्बन ब्रांचेसमध्ये पंधरा आणि मेट्रो ब्रांचेसमध्ये सुद्धा पंधरा हजार रुपये स्टायपेंड इतकं तुम्हाला दिलं जाईल. हे मित्रांनो एका वर्षाच्या कालावधीसाठी राहील. पर मंथ पंधरा हजार रुपये स्टायपेंड तुम्हाला यामध्ये दिलं जाईल. यानंतरची डिटेल्स खाली त्यांनी दिलेली आहे रिलॅक्सेशनबद्दलची. तर एज लिमिटमध्ये रिलॅक्सेशन जर बघितलं तर शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब यासाठी पाच वर्षाचं रिलॅक्सेशन दिलेलं आहे. O B C non creamy layer कॅन्डिडेटसाठी तीन वर्षाचं आणि दिव्यांग उमेदवारासाठी कमीत कमी दहा वर्षाचं रिलॅक्सेशन त्यांनी दिलेलं आहे. यामध्ये मित्रांनो इतर जो क्रायटेरिया आहे जसं की एक्झाम फीसुद्धा यामध्ये आकारण्यात आलेली आहे, तर त्याची माहिती खाली नोटिफिकेशनला दिलेली आहे. तर यामध्ये जर बघितलं मित्रांनो तर दिव्यांग उमेदवारासाठी चारशे रुपये प्लस अठरा पर्सेंट जी एस टी त्यांनी आकारलेली आहे. एस सी एस टी सर्व कॅटेगरीच्या महिला उमेदवार तसेच ई डब्ल्यू एससाठी सहाशे रुपये प्लस जी एस टी आणि अदर कॅन्डिडेटसाठी आठशे रुपये प्लस जी एस टी इतकं त्यांनी चार्ज जो आहे हा आकारला आहे. सुरुवातीला मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचं आहे. ऑनलाईन अप्लाय केल्यानंतर जे आहे पेमेंट करण्यासाठी तुम्हाला एक ईमेल I डीवरून ईमेल केला जाईल, ज्याचा मेल I D जो आहे हा Naik dot Ashwini at the rate B F S I S S C dot com या ईमेल I डीवरून तुम्हाला एक ईमेल येईल आणि त्यावरती जे आहे तुम्हाला एक्झामिनेशनची जी फी आहे ही पे करायचं ऑप्शन येईल. अशा प्रकारे यामध्ये त्यांनी दिलेलं आहे. हे अप्लिकेशन पे केल्यानंतर जे आहे एक्झाम सेंटरबद्दलची इन्फॉर्मेशन जी आहे ही तुम्हाला ईमेलवरती पाठवलं जाईल. त्यानंतर जे आहे यामध्ये तुमची ऑनलाईन एक्झामिनेशन जी आहे ही घेतली जाईल. ही ऑनलाईन एक्झामिनेशन जी आहे ही तुम्हाला डेस्कटॉप किंवा लॅपटॉप किंवा टॅबलेट किंवा तुमच्या स्मार्टफोनवरून देता येणार आहे असं त्यांनी दिलेलं आहे. जेव्हा तुमची एक्झाम राहील तेव्हा तुम्हाला I D proof सोबत ठेवणे गरजेचं राहणार आहे. याबद्दलची डिटेल्ड इन्फॉर्मेशन जेव्हा तुमची एक्झामिनेशन राहील तेव्हा तुम्हाला त्यामध्ये इंटिमेशन दिलं जाईल. एक्झाम जर तुम्ही पासआउट झाले तर त्यानंतर तुमचा इंटरव्ह्यू घेतला जाईल. तुमची जे पण V F S I S S C centre राहतं सेंट्रल बँक ऑफ इंडियाचं, त्या ठिकाणी तुम्हाला बोलावलं जाईल आणि त्यानंतर तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट्स व्हेरीफाय केले जातील आणि त्यानंतर तुमचं फायनल सिलेक्ट लिस्ट तयार केली जाईल. फायनल सिलेक्ट लिस्ट तयार झाल्यानंतर जे पण उमेदवार शॉर्टलिस्ट झाले असतील अशा उमेदवारांना पुढील प्रोसेससाठी जे आहे ईमेलद्वारे कळवलं जाईल. तर अशा प्रकारे ही जाहिरात जी आहे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. खाली मित्रांनो व्हॅकन्सीजची डिटेल्स दिलेली आहे. जर तुम्ही महाराष्ट्रामध्ये अप्लाय करत असाल तर यामध्ये एकूण तीनशे वीस व्हॅकन्सीज यामध्ये महाराष्ट्रासाठी आहे टोटल. बाकी डिस्ट्रिक्टनुसार तुम्ही यामध्ये व्हॅकन्सीज चेकआउट करू शकता. तर मित्रांनो खाली डिस्क्रिप्शनला मी माझ्या आर्टिकलची लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही यासाठी ऑनलाईन अप्लाय करू शकता.
सोबतच ही जाहिरातसुद्धा डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.